नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत विक्रमगड या ठिकाणी. तुम्हाला तर माहीतच हवी की जनसंवाद अभियान या कार्यक्रम विक्रमगड या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि आज जी काय पब्लिक आलेली आहे, जे काही नाटक होतं, जे काही पालघरचं सुप्रसिद्ध यूट्यूब कलाकारांनी जे काही नाटक घेतलेले आहे ते बघण्यासाठी या ठिकाणी हजारोपेक्षा जास्त या ठिकाणी पब्लिक जमा झालेली आहे. तर प्रत्येक यूट्यूब कलाकारांनी वेगवेगळ्या पद्धतीचं नाटक घेतलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत विक्रमगड या ठिकाणी आणि तुम्हाला माहितीच होईल की जनसंवाद अभियान कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आणि थोड्या टायमाने कार्यक्रम चालू होणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी पब्लिक जी काही बसलेली आहे आणि जो काही कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे तो तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू मागत राहा.
सुनबाई, ओ सुनबाई, काय करते ग?
भांडी घासते सासूबाई.
भांडी घासून झाली की कपडे धुव.
हो सासूबाई.
अगं काय झालं, काय झालं, काय झालं? गणू, इकडे या. सुनबाईला काय झालं बघा ना.
काय झालं आमची सुनबाईला?
चक्कर येते आणि मळमळ होते. अहो, ही तर आनंदाची बातमी आहे. आपला गणू बाबा होणार आहे, आपण आजी आजोबा होणार आहोत.
खरंच का? ही तर खूपच आनंदाची बातमी आहे.
हो. चल का चल, आराम कर. हा घे मोबाईल, घरच्यांना आनंदाची बातमी कळव.
हॅलो.
हा हॅलो, काय करते ग लीला?
काय नाही आहे.
कसे आहेस ग बाला?
बरी आहे.
हो का?
आई, तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे.
काय ग लीला?
मी आई होणार आहे.
हो का? ही तर खूपच आनंदाची बातमी आहे. मी लगेच तुझ्या बाबांना कळवते. हो.
हो.
ठेव मग.
हो.
हो, आपली लीला आई होणार आहे आणि आपण आजी आजोबा होणार आहोत.
हो का? ही तर खूपच आनंदाची बातमी आहे.
झाडू मारते सासूबाई. जेवण बनवून झालं का? हो. झाडू मारून झाल्यावर जेवण वाढव. हो. आई ग, आई, काय झालं, काय झालं? आई, अहो पटकन डॉक्टरांना फोन करा.
हॅलो हॅलो, मी विक्रमगड पाटीलपाडा येथून बोलत आहे. आमच्याकडे सिरियस पेशंट आहे, तर तुम्ही लवकरात लवकर या. हॅलो हॅलो, लीलाचे बाबा.
हॅलो.
लीलाला हॉस्पिटलला आणलंय, तर तुम्ही लवकरात लवकर या.
आम्ही लीलाच्या आईला सांगू, लवकरात लवकर येतो.
हो चालेल, लवकर या.
लीलाची आई, लीलाला हॉस्पिटलला आणलाय तर आपण लवकरात लवकर तिथे जाऊया.
हो हो, चला लगेच जाऊया. हो, कशी आहे आमची लीला?
आहे आणि तिला झालेला बाळ आहे ते सुद्धा कुपोषित आहे. असं का झालं माहिती आहे का? तुमच्या मुलीचं वय काय आहे?
16 वर्ष.
हे वय आहे का लग्न करायचं? तुम्ही लहान वयात लग्न करता आणि अशा समस्या निर्माण होतात. आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करत आहोत.
अहो नका ना करू असं डॉक्टर.
तुमच्या मुलीला जर काही झालं तर तुम्ही कोणाला जबाबदार ठरवणार? आम्हा डॉक्टरांना. आम्ही तुमचं काही ऐकणार नाही. नर्स, पोलिसांना फोन करा.
Hello, Vikramgad police station. Hello.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत नागला हवा तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.